लाडला भाऊ का नको असं काल माझा उद्धव साहेबांनी आहे ना या राज्यातले असंख्य भाऊ लाखो भाऊ बेकार आहेत बेरोजगार आहेत महाराष्ट्रातला रोजगार हा गुजरातला पळवला जातो त्याच्यामुळे घराघरामध्ये भाऊ सुद्धा बेरोजगार बेरोजगार आहेत आणि या पुणेसारख्या शहरामध्ये अनेक भाऊ हे ड्रगच्या हारे गेलेले त्या संदर्भात या राज्याचं सरकार या राज्याचे गृहमंत्री या राज्याचे अर्थमंत्री यांनी काही भूमिका घेतली असं मला दिसत नाही आता मी पुण्यातून बोलते मला कालपासून लोकांनी जी माहिती नाही की पंजाबनंतर किंवा पंजाबच्या बरोबरीनं पुणे हे ड्रगचं महत्वाचं केंद्र म्हणजे अंमली पदार्थ नशेच्या आहारी पुण्यात एक पिढी जाताना दिसते आणि पुण्याचे आपले पालकमंत्री मंत्री राज्यकर्ते राजधाणी पुढे हे सामाजिक चळवळीचं केंद्र होतं एकेकाळी पोलिसांनी कारवाई करण्याचं नाटक केलं पण राजाश्रय असल्याशिवाय पोलिसांची मदत असल्याशिवाय राजकारण्याचं पाठबळ असल्याशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यासारख्या शहरात ट्रकचा व्यवहार होईल असं वाटत नाही आणि ड्रग्स सगळे येते कुठून त्या गुजरात मधून येते गुजरातच्या मुंद्रा पोर्टवरती अफगाणिस्तान आणि अन्य देशातून मोठ्या प्रमाणात ड्रग्जच्या खेपा येतात त्यातल्या काही ड्रग्ज पकडले जातात आणि बाकी सगळं ड्रग्ज हे महाराष्ट्रात किंवा अन्य राज्यामध्ये पोचवलं जातं नाशिक आणि पुणे ही महाराष्ट्रातली दोन ड्रग्ज ची महत्वाची केंद्र आहेत गेल्या काही दिवसातल्या ड्रग संदर्भातल्या घडामोडी पुण्यातल्या पाहिल्यावर तुम्हाला कळेल वरद हस्ता असल्याशिवाय आता ठीक आहे तुम्ही हे बुलडोजर लावताय काही बांधकाम पाडताय छप्पर पाडताय भिंती पाडताय त्याच्यामुळे ट्रगचा इकडला व्यवहार कमी होईल का मला वाटत नाही आता पुण्याला केंद्रामध्ये एक मंत्रीपद मिळालेलं इकडे मंत्रीपद आहेत पण पुण्याचे प्रश्नच वेगळे आहेत पुण्याचे प्रश्न जसे विकासाचे आहेत तसे आता सामाजिक पण निर्माण झाले घराघरामध्ये हे लाडले भाऊ लाडले बहीण या योजना ठीक आहे पण घराघरामधली तरुण मुलं हे लाडले भाऊ या पुण्यात ड्रग्ज चाहारी गेले आहेत नाशिकमध्ये ड्रग्ज चाहारी गेलेत या राज्यामध्ये हे ये ड्रग्ज येते कुठून याचा कोणी शोध लावतो काही काय या ड्रगच्या पैशातून निवडणुका लढवल्या गेल्या या, गे या महाराष्ट्रामध्ये मत विकत घेतली गेली याच्यावरती खरं म्हणजे पत्रकारांनी सुद्धा संशोधन करणं गरजे पंजाबमध्ये काय झालं शेवटी पंजाबमधली एक पिढी गेली नॉर्थ इस्टमध्ये काय झालं या जगातल्या अनेक भागामध्ये ड्रग्जमुळे पिढ्याच्या पिढ्या बर्बाद झालेल्या आणि पुण्यासारख्या शहरामध्ये हे सगळं व्हावं त्याचं खरं म्हणजे लोकांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे आम्ही नाशिकला प्रचंड मोर्चा काढला होता प्रचंड लाखो लोक रस्त्यावर उतरले पालक उतरले पण पुन अजूनही पुणे थंड दिसतं कशामुळे होता की महाआघाडीला चेहरा दिला पाहिजे मुख्यमंत्री पदाचा पण आज शरद पवार म्हणतात महाआघाडी हाच आमचा चेहरा आहे ना बरोबर आहे त्यांचं म्हणणं शरद पवार साहेब आहेत ते महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही केंद्रामध्ये राहुल गांधी हा चेहरा झाला असता की राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत हे जर ठरवलं असतं तर किमान पंचवीस ते तीस जागा सहज वाढल्या असत्या देशभरात अशी माझी भूमिका आमची भूमिका आहे कोणतंही सरकार किंवा कोणत्याही संस्था हे बिनचेहऱ्याची चे असू नये आपण कोणासाठी मतदान करतो आहे हे लोकांना कळायला हवं लोकांनी इंदिरा गांधीला मतदान केलं लोकांनी मोदीला मतदान केलं लोकांनी राजीव गांधींना मतदान केलं ठीक आहे पक्ष असतो संघटना असतात आघाड्या असतात पण आम्ही तेव्हा एकत्र बसू या विषयावर तेव्हा चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय समोर आपल्याला आणखी तुम्ही अजून एक आदमी चेहरा असाव बघा हे आमचं मत आहे पण महाविकास आघाडी आहे तीन पक्ष एकत्र आहे तिथं लहान घटक पक्ष एकत्र आहे आणि चेहरा कोण त्याच्याविषयी आमच्यात मतभेद नाहीये शेवटी आम्ही तिघांनी निवडणूक एकत्र लढल्यावर ती महाराष्ट्रामध्ये लोकसभेला काय निकाल लागलाय आपण पाहिलं आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात तिघे एकत्र लढणार आहोत आणि साधारण एकशे पंच्याहत्तर एक जा, ते एकशे ऐंशी जागा आम्ही जिंकू विधानसभेच्या हे आम्ही तुम्हाला खात्रीनं सांगू म्हणून बजेट मधलं काय करतोय स्वतःच ते सांगतात तर मग त्यांच्या मी बघा देवेंद्र फडणवीस यांना फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही या राज्याच्या जनतेनं त्यांचं नेतृत्व त्यांचा पक्ष बरं का त्यांच्या आघाड्या यांना झिडकारून लावलेलं ते स्वतःला नाना फडणवीसांचे मोठे भाऊ समजत होते बरं का पण तसं काय नाहीये नाना फडणवीस साडेतीन शाळांपैकी एक होते त्या साडेतीन शाळांमध्ये यांना स्थान नाहीये रावसाहेब अजित पवारांच्या बाबतीमध्ये भाजप सातत्यानं जे काही स्थानिक नेते आहेत टीका करत आहेत पुणे जिल्ह्यामधले नेते असं म्हणतात की अजित पवारांना आता महायुतीमध्ये घेऊ नका कारण अजित पवारांवर बरंच नुकसान जे आहे की की आता उपयुक्त ते भाजपच भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत ही जी भूमिका आहे की गरज सरो वैद्य मरो ही भाजपचं कायम धोरण आहे आणि हे फक्त महाराष्ट्रातलं नाही ते देशभरातलं हे देशभरातलं शिवसेनेनं पंचवीस वर्ष त्यांच्यावरती त्यांच्याबरोबर काम केलं आणि आम्ही जो अनुभव घेतला तो देशभरामध्ये इतरांनी सुद्धा घेतलेला आहे आंध्रामध्ये जगन मोहन आता घेत आहेत उरिसामध्ये नवीन बाबू पटनायक घेत आहेत पटनायक घेत आहेत अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षानं लोकांना गरजेपुरतं वापरून घेतलं आणि त्यानंतर गरज संपल्यावर फेकून दिलं राऊत साहेब संसदेत जे खासदारांची शपथविधी झाला शशी यांनी शपथविधी घेताना जय संविधान म्हणल्यानंतर ओम बिर्ला टीका केली टोकले यावरून विरोधक आक्रमक होतात संविधानाचं नाव घेतल्यावर हे गदर होणं कितपत वेळेला लोकसभेत ऐंशी टक्क्याच्या पेक्षा जास्त खासदारांनी जय संविधानची घोषणा देत शपथ घेतली आपण पाहिलं असेल जास्तीत जास्त खासदारांनी जय भीम जय संविधान इस देश में रहना होगा तो जय संविधान कहना होगा हे आमचं धोरण आहे का संविधानाची गर्जना करणं घोषणा करणं हा या देशात गुन्हा आहे का ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत आणि ते एका घटनात्मक म्हणजे संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांना संविधानाचा इतका तितकारा का असावा त्यांच्या पक्षाचे अनेक लोक इतर वेगळ्या धर्मांच्या घोषणा देत होते त्याला त्याने आक्षेप घेतला नाही पॅलेस्टाईन जय पॅलेस्टाईनला त्याने आक्षेप घेतला नाही असं म्हणायचं असेल तर जय श्रीरामच्या घोषणा दिल्या त्याही धार्मिकच घोषणा आहेत जय संविधान का। ही एक धर्मनिरपेक्ष घोषणा आहे ज्या संविधानावरती आज देश उभा निर्माण झाला त्या संदर्भात आदरयुक्त काही घोषणा केली तर भारतीय जनता पक्षाला एवढं पोरसूळ उठण्याचं कारण काय आणि आम्ही जय संविधान बोलणार बोलत राहणार तुम्ही आमच्यावरती कोणत्याही कारवाया भाजप संविधान विरोधी वाटते का अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्ष कायम संविधान विरोधीच राहिलेला आहे जर दोनशे चाळीस पर्यंत भाजपा घसरली नसती तर या देशाचं संविधान नव्यानं लिहिण्याची त्यांची योजना होती आता त्यांनी हातवर केले पण या देशामध्ये नव्यानं संविधान लिहून नवीन घटनाकार नरेंद्र मोदी असं त्या संविधानाच्या पुस्तकावरती येण्याची दाट शक्यता होती पण या देशाच्या जनतेनं त्यांचा हा डाव उधळून लावला आम्ही इंडिया आघाडीनं देशाच्या जनतेच्या मदतीनं संविधान बदलण्याचा आणि डॉक्टर आंबेडकरांचं संविधान खतम करण्याचा डाव आम्ही सगळ्यांनी उधळून लावला याचा त्यांना प्रचंड राग आलेला सर खर तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयात विमा योजना सरकारने सुरू केली त्याच्यासाठी आता पन्नास शंभर रुपये मागितले जातात कालही त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी सांगितलं की एक रुपयात आम्ही विमा देऊ शेतकऱ्यांसाठी मात्र तसं काय होताना दिसत नाही हे सरकार बोगस आहे हे सरकार डुप्लिकेट आहे हे सरकार म्हणजे मोदींची नकली संतान आहे बरं का हे सरकार शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवारच सरकार हे मोदी शाहांच नकली संतान अशा डुप्लिकेट पद्धतीनं वागणार निवडणुका आहे उद्या हे संपूर्ण जे बजेट आहे हे निवडणुकीना डोळ्यासमोर जनतेच्या पैशाने मत विकत घ्यायचा प्रकार ते करत आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघात लाखो लाखो मतं या लोकांनी विकत घेतली आणि काही ठिकाणी विजय प्राप्त केला या वेळेला निवडणुकीच्या आधी जनतेच्या पैशाने मतं विकत घ्यायची वारकऱ्यांना सुद्धा त्यांनी विकत घ्यायचा प्रयत्न केला दिंडीला वीस हजार रुपये वारकऱ्यांनी आपल्याकडे मागितलं होतं तुम्ही वारकऱ्यांच्या स्वाभिमानावर सुद्धा अशा प्रकारे घाला घालण्याचा प्रयत्न करता प्रत्येक गोष्ट विकत घ्यायची हे जे मोदी शहांचं धोरण आहे तेच या महाराष्ट्रामधल्या घटनाबाह्य सरकारने राबवलं शेतकऱ्यांची फसवणूक होते असं वाटतं नक्कीच सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा कुठं असेल तर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रामध्ये अमरावती अमरावतीमध्ये गेल्या वर्षभरामध्ये अठ्ठावीसशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या हे रेकॉर्ड होती, होती अशा तर महाराष्ट्रातला तुम्ही स्ट्राईक रेट पहा हे एकनाथ शिंदे म्हणतात ना आमचा स्ट्राईक रेट आमचा स्ट्राईक रेट या राज्यातल्या शेतकऱ्यांचा आत्महत्येचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त आहे गरज नाही मी तुम्हाला आठवण करून देईन राऊत साहेब जे, जे काल बजेट मांडलं ना त्यावरून पवार साहेबांनी काही प्रश्न उल्लेख केले के की बाबा राज्यात किती निधी आहे किती पैसा आहे त्यावरून प्रफुल पटेलांनी असं म्हटलं की कधीतरी मोठं मन करून सरकारचं कौतुक करा बजेट उत्तम मांडले असं प्रफुल्ल पटेल हो, हो त्यांनी जे मोठं मन करून पिढीकडून आपली संपत्ती सोडवून घेतली आणि मोदी आणि शहानी मोठ्या मनाने त्यांची दीडशे कोटी संपत्ती ईडीने जप्त केली होती बरं का ती प्रफुल्ल परत केली एवढं आमचं मन मोठं आम्ही राष्ट्रवादी लोक आहोत नॅशनलिस्ट लोक आहोत एकनाथ शिंदे म्हणतात की उद्धव ठाकरे सीएम लाडला बेटा ही योजना राबवली आम्ही लाडली बहिणी तुमच्या लाडल्या बेट्याचं काय तुमचा जो लाडला बेटा सरकारमध्ये हस्तक्षेप करतो आहे तुम्ही तुमच्या लाडल्या बेट्याविषयी आमच्या बेट्याचं काय करायचं आम्ही बघू तुमचा लाडला बेटा ज्या पद्धतीनं वर्षा बंगल्यावर बसून पोलीस प्रशासन बिल्डर बरं का यांच्याशी मधुर संवाद साधून निवडणुकीची बेगमी करतोय पुढल्या त्याच्याविषयी बोला म्हटलं जातोय महाराष्ट्राचे म्हणून ड्रग्स मिळायचं थांबलंय का ते कोणते बाबा आहे ते तुम्हाला विधानसभेनंतर कळेल सर ड्रग्सचे प्रश्न तुम्ही म्हणलात चंद्रकांत पाटील किंवा इतर नेते म्हणतात की तुम्ही म्हणलात की पुणे सुसंस्कृत होतं शैक्षणिक होतं पुण्याला जाणून बुजून बदनाम केलं जात असं तुम्हाला मला असं वाटत नाही पुण्यामध्ये ड्रग्स आहेच ना हे मी आता सांगते मागच्या वेळेलाही सांगितलं जेव्हा आम्ही नाशिकला मोर्चा घालला ड्रग्जच्या विरुद्ध तेव्हा मी पुण्याचा उल्लेख केला होता हे जे पोलीस आयुक्त आहेत पुण्याचे जे आले आहेत ते फक्त जनतेच्या दबावापोटी कारवाया करण्याचं नाटक करत आहेत त्यांचा इतिहास आहे नागपूर पासून घ्या जे संबंधित आहेत त्यांना देवेंद्र फडणवीसांचीच फक्त चमचेगिरी करता येते त्यांना या पुणे शहराच्या भविष्याविषयी काही पडलेलं नाही कोरशे प्रकरणात त्यांनी केलेलं उलाढाली जगासमोर आहेत जनतेच्या दबावामुळे आणि आमदार रवींद्र धनगेकर यांनी जो जागृतपणा दाखवला त्याच्यामुळे त्यांना नाईलाजाने कारवाया करावा सर राज्यामध्ये सध्या ओबीसी विरुद्ध विशेष करून मराठवाड्यात वाद सातत्याने कोण करतोय माहित नाही शोधलं पाहिजे धरांगींना सुरुवातीला कोणी ताकद दिली उभय महाराष्ट्राला माहिती त्याच्या मला मी असं म्हणत नाही की त्यांना कोणी ताकद दिली पण त्याचा त्या संपूर्ण संघर्षाचा फायदा घेण्याचा था प्रयत्न झाला जरांगे त्यांच्या समाजासाठी काम आहेत इतर का काम काही नेते आहेत का ते ओबीसीसाठी काम आहेत हा संघर्ष महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कधीच झाला नव्हता गेल्या काही वर्षात विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या हाती राज्याचे सूत्र गेल्यावर हा संघर्ष का सुरू झाला हा खरं म्हणजे तपासाचा विषय यापूर्वी राज्यात मागण्या होत्या प्रत्येक समाजाच्या लोक मागत राहिले संघर्ष करत राहिले सरकारकडे कर पार त्याची त्याचा पाठपुरा करत राहिले न्यायालयात प्रकरण गेली पण देवेंद्र फडणवीस यांच्या हाती या राज्याचं नेतृत्व भाजपने दिल्यानंतर त्यांनी या जाती आगी लावण्याचं काम केलं ला आणि हा महाराष्ट्र खतम करून टाकलं सर्वपक्षीय बैठक होती ती पण तो हुआ था क्या हिंदी में पवार साहब ने कहा कि आने वाले चुनाव में महाविकास अगड़ी मुख्यमंत्री का चेहरा होगा हम एक साथ चुनाव में जाएंगे कैसे चेहरा होना कितना महत्वपूर्ण पवार साहब हमारे नेता है मार्गदर्शक अगर चेहरा होता है तो आसान होता है वोट मांगने के लिए कि तो सरकार का नेतृत्व ये नेता करेगा देश का नेतृत्व राहुल गांधी करेंगे मोदी करेंगे और कोई करेंगे लोग चेहरे को भी वोट देते हैं गठबंधन के साथ पार्टी के साथ लोग पार्टी को जरूर वोट करते हैं लेकिन एक बहुत बड़ा वर्ग ऐसा है परसेंटेज जो चेहरा देख भी वोट देते हैं भारतीय जनता पार्टी को वोट करने वाले ऐसे बहुत से लोग हैं वो पार्टी वोट नहीं करते वो मोदी जी को वोट करते हैं देखिए पार्टी को बहुत वोट लोग बहुत कम लोग वोट करते अगर राहुल गांधी का नाम प्रधानमंत्री पद के लिए पहले से आ जाता तो मुझे लगता है पच्चीस या तीस हमारी इंडिया आघाड़ी ही बढ़ जाती आप संकेत दे रहे हैं कि महाराष्ट्र में भी जब चुनाव में हो तो चेहरे पर के साथ जाना चाहिए नहीं अभी हम देखिए महाविकास आघाड़ी की जल्दी बैठक हो जाएगी हम दोनों एक साथ बैठेंगे कोई भी चेहरा ले लो आप जिसके ऊपर लोग अपना हो देंगे कोई भी चेहरा ले तो हम कहाँ बोले ये चेहरा तो उद्धव ठाकरे तो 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 के चेहरे तो तो पर का आगाड़ी ने लोकसभा में वोट मांगे है। लोगों ने वोट दिए है ना उद्धव ठाकरे साहब की बतौर मुख्यमंत्री जो काम किया था सारे समाज के लिए राज्य के लिए तो उद्धव ठाकरे जी के नाम पर और चेहरे पर लोकसभा में वोट मिला है शरद पवार जी के नाम पर भी वोट मिला है चेहरे पे तो वोट मिलता ही है सर महाराष्ट्र महाविकास चेहरा है की जो मतदान मांगा कौन है महाराष्ट्र चेहरा चेहरा और कितनी सीटों की उम्मीद कर रहे हैं आप विधानसभा मुख्यमंत्री रह चुके हैं आपके वो उससे पहले मुख्यमंत्री वही थे तो आपको मेरे से क्या जवाब क्या चाहिए मुझे बताए आपको जवाब दे दूंगा कौन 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 चेहरा चेहरा है दो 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 है तुरा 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 वो है है मार, मार का जवाब कायम रहता ये ना रिहा किया गया महत्वपूर्ण बात यह है कि हाईकोर्ट ने जब ये आदेश दिया तो कहा कि लगता नहीं है कि वो इस पूरे मामले में गिनती है ईडी और सीबीआई नेता दस साल जितने भी पॉलिटिकल को अरेस्ट किया है वो किसी के खिलाफ कोई एविडेंस नहीं मिला है मैं उदाहरण मुझे पकड़ा था कोर्ट ने कहा उनका क्या समझ उनके पास अगेंस्ट कोई नहीं, को देशमुख के खिलाफ कोई एविडेंस नहीं केजरीवाल जी को पकड़ा है लेकिन ईडी कोर्ट ने कहा उनके खिलाफ कोई एविडेंस नहीं है आप उनको परेशान कर रहे हेमंत सोरेन के बारे में भी यही कहा लेकिन इस देश की एजेंसी मोदी और शाह की प्राइवेट एजेंसी बन गई है और उनके इशारे पर उनके विरोधियों को छल कपट से अरेस्ट कर रहे और जेल में डाल रहे हेमंत सोरेन बेकसूर थे पहले से बोल रहे केजरीवाल जी बेकसूर है मनीष सिसोदिया निर्दोष है सत्येंद्र